डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देशामध्ये भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण या ठिकाणी सेलिब्रेशन या ठिकाणी करत आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो प्राशन करील तो नक्कीच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी विचारांची धारणा ठेवणारे आदरणीय भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण देशामध्ये साजरा केला जात आहे. आणि त्यानिमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय दादा आणि प्रमुख अतिथी यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हायचंय. आणि सर्वप्रथम सुरुवातीलाच म्हणावंसं वाटतं मित्रांनो, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, अरे कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, स्कूल के बाहर बैठकर एक छोटा सा बच्चा देश का संविधान लिख कर चला गया, देश का संविधान लिख कर चला गया. मित्रांनो.
म्हणून अ, काही मुलांनी भाषणे केले ठेवले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गीत पण सादर करतील. असा हा कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि शेवटी आभार आभार प्रदर्शन होईल. एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
दिलंय. लहान असताना त्यावेळची जी रूढी परंपरा असेल, त्यावेळची त्यांना शिक्षण मिळत नव्हतं किंवा त्यावेळेस शाळा जास्त नव्हत्या, तरीही ते शिकले.
Doctor Bhimrao Ambedkar. Doctor Ambedkar was the first law and British Minister of India. He is born on fourteenth April eighteen ninety-one. His father name was Ramji and mother name was Bhimabai. He, he is also called the Mission of Mission.
Today I am going to speak a few uh, words about Doctor Bhimrao Ambedkar. Doctor Ambedkar was the first law. He was born fourteenth the April eighteen ninety-one. His father name was Ramji and mother name was Bhimabai. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
My Bhiman, my बापान, my Bhiman, मै सोन्यान भरली ओटी, मै भीमान, भीमान माय.
वेन नेतन लभामि मुक्त कुप्प मिलाते तथा मोकायो तथा याति विनाश भाव घनसारक दीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोक दीपन समुद्र पूजा तथागत बुद्ध धम्माच संघ सब धातु धातु कब्बे लंकाय जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके सदुपे सर्व विविध दसवल्तनुज बोधिचेतियन नमामि वंदानि चेतियन सर्व सबठाने सुपतिपति शालरिग धातु महाबोधि बुद्ध रूपण सदा सकल.
एखाद्या वेळेस तुम्ही जर आपल्याला जर जाता आलं मला घेऊन काही कारणास्तव पास काढून, तर तिथं सुद्धा अध्यक्ष महोदयासमोर मांडायला पाहिजे की महापुरुषाच्या ज्या पुस्तकातून धडे वजा होत आहेत की जेणेकरून त्या महापुरुषाचं आत्मचरित्र पूर्ण झाकल्याजवळ आहे. आज या मुलांना विचारा शिवाजी महाराजांबद्दलचं दहा पंधरा टक्के माहिती आहे. तर शिक्षकांनी हे जर मार्गदर्शन केलं नाही तर या विद्यार्थ्यांना कुठल्याही गोष्टीचा येणार नाही. म्हणून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत सांभाळणारे, अतिशय जबरदस्त सूत्रसंचालन करणारे आदरणीय भागवत सर यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग भाषणाद्वारे, गीताद्वारे नोंदवला त्यांचे देखील विशेष कौतुक करते. आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे असे आमचे विद्यार्थी यांनी देखील हा कार्यक्रम शांततेत ऐकला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक. पुन्हा एकदा आदरणीय दादा व प्रमुख पाहुण्यांचे शाळेच्या आणि माझ्या सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.